आमची स्पर्धा जे माजी आमदार रमेश कदम साहेब आहेत त्यांच्याशी नाही आणि रमेश कदम साहेब जे आहेत ते चळवळीतले कार्यकर्ते आहेत सर्वसामान्य कुटुंबात येऊन संघर्ष करून आमदार झाले पण रमेश कदम यांच्यावर या ठिकाणी वेगवेगळे आरोप लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम आणि या तिघांनी मिळून म्होळ शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये मोहोळ नगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रेस घेतली आणि त्यांनी सांगितलं की कोण आम्हाला बी टीम म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत मी त्याबद्दल वक्तव्य करणार नाही पण आपल्या माध्यमातून माझा त्यांना थेट प्रश्न आहे या महोळ शहराच्या बाबतीत किंवा या महोळ शहराच्या इतिहासाच्या बाबतीत तुम्हाला काय माहित आहे इथले आम्ही चेष्टाना या ठिकाणी म्हणायच मना पट्या बाळ्या एकबल्या बबरी छू म्हणजे आमच्या इथल्या कुणी बाहेरच्या येऊन महोळ शहराच्या विकासाबाबत बोलण्यापेक्षा आपल्याला कंट्रोल कोण करत याच्यावर देखील खऱ्या अर्थानं आपण बोललं पाहिजे खरं yani हा, आहे माझे आमदार रमेशजी कदम यांनी जे काल वक्तव्य केलं की मोहोळ शहरातल्या अल्पसंख्याक समाजाला दमदाटी केली जाते आमची स्पर्धा जे माजी आमदार रमेश कदम साहेब आहेत त्यांच्याशी नाही आणि रमेश कदम साहेब जे आहेत ते चळवळीतले कार्यकर्ते आहेत सर्वसामान्य कुटुंबातून येऊन संघर्ष करून आमदार झाले पण रमेश कदम यांच्यावर या, या ठिकाणी वेगवेगळे वेग आरोप लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं एखाद्या का सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असल्याला व्यक्ती असल्याला संघर्ष करून चांगलं काम करत होता आणि ज्या वेळेला जेलमध्ये त्यांना आरोप करून टाकण्यात आलं त्यावेळेला जेवढी सजा आहे तेवढ्या पथवर त्यांना जामीन मिळू दिला नाही म्हणजे त्यांच्यावर फार मोठा अन्याय या ठिकाणी केला गेला त्यांची पूर्ण आमदारकी की जेलमध्ये गेली आणि अशा लढवई या कार्यकर्त्याला या ठिकाणी महोळ शहरामध्ये मोहते पाटील यांच्या मार्फत पाठवलेला आहे महोळ शहरातल्या संजय क्षीरसागर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्याकडे इथली सूत्र द्यायची सोडून मोहते पाटील यांनी कुणाच्या सांगण्यावरून माझे आमदार यांना या ठिकाणी सूत्र दिलेत मला माहित नाही पण काल मी पत्रकार परिषद पाहिली आणि त्या पत्रकार परिषद मध्ये तीन तीन लोकांनी पत्रकार परिषद घेतली पहिले मुंबईचे माझे आमदार रमेश कदम साहेब दुसरे विनय पाटील हे नरकेडचे आहेत पण ते राहतात पुण्यात ते अनेक वर्ष झालं पुण्यातच राहतात तिसरे रणजित चौरे माझे मित्र आहेत ते राहतात पिनूरमध्ये आणि या तिघांनी मिळून महोळ शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये मोहोळ नगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रेस घेतली आणि त्यांनी सांगितलं कि कोण आम्हाला बी टीम म्हणत असेल तर ते मूर्ख आहे मी त्याबद्दल वक्तव्य करणार नाही पण आपल्या माध्यमातून माझा त्यांना थेट प्रश्न आहे या म्हळ शहराच्या बाबतीत किंवा या महोळ शहराच्या इतिहासाच्या बाबतीत तुम्हाला काय माहित आहे इथले आम्ही चेष्टाना या ठिकाणी म्हणायच मना पट्या बाळ्या एकबल्या बबरीत छू म्हणजे <ुण> आमच्या <गीवारी> <च्चाँनी फीदियों> इथले मनुलाल शेख त्यांना माहित आहेत का आमच्या इथले कैलासवाशी बाबंतिली त्यांना माहित आहेत का आमच्या <थीदियों> इथले कैलासवासी बाबू गिसाडे त्यांना माहित आहेत का किंवा आमच्या इथले कैलासवाशी अंता कैकाडी त्यांना माहित आहेत का किंवा हैदर <थीदियों> शेख त्यांना माहित आहेत का असे अनेक हा इतिहास नवळ शहरातला आम्हाला लहानापासून आजपर्यंत आम्हाला माहित आहे किंवा त्यांना इथला सांडस कोपरा कुठं आहे माहित का त्यांना हातीगड्याचं लवण माहित आहे का त्यांना चार बाईचं बोळ माहिती आहे का त्यांना इथलं मळगी कुठं आहे माहिती आहे का त्यांना इथं उपाधायचं मंदिर कुठं आहे माहिती आहे का निलकुंठेश्वराचं मंदिर कुठं आहे माहिती आहे का असे अनेक मंदिर मला राजाबाक्षरचं मंदिर कुठं आहे राजाबाक्षरचा इतिहास काय माहिती आहे का तस मोहोळ शहरामध्ये आम्ही या ठिकाणी लहानाचं मोठं झालं मी अशा प्रकारचा प्रश्न ज्या महबू मेहबू पशी सभा झाली होती त्या सभेमध्ये यशवंत माने माझे आमदार यांची सभा आधी झाली होती आणि त्यांच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी लगेच सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मी एक भाषणामध्ये एक वक्तव्य केलं होतं की अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं की माझी आमदार राजनजी पाटील आताचे माझे आमदार यशवंत माने आणि मी स्वतः रमेश बारसकर समजा माझे आमदार कशाच्या तर कामाच्या निमित्तानं दिल्लीला गेले राजनजी पाटील त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य मिळावं पण अपघात झाला बॉम्बस्फोट झाला आणि त्यामध्ये त्यांना मृत्यू प्राप्त झाला तर त्यांचं पार्थिव कुठं नेणार आहेत आनगरला नेणार आहेत यशवंत माने कामाच्या निमित्तानं मुंबईला गेले त्यांना शंभर वर्षाचा आयुष्य लाभाव पण अपघात झाला आणि त्यांना मृत्यू प्राप्त झाल्यावर त्यांचं पार्थिव कुठं नेणार आहेत तर इंदापूर तालुक्यात त्यांच्या गावाला नेणार आहेत समजा रमेश बारसकर कामाच्या निमित्तानं गावाला गेला अपघात झाला मृत्यू झाला तर रमेश बारसकरला कुठं आणणार आहेत महोळला आणणार आहेत म्हणजे महोळ शहराविषयी आत्मिता आम्हाला आहे का राहणार आला आहे का या ठिकाणी इंदापूरला राहणार आहे अशा प्रकारचा प्रश्न मी त्यावेळेला भाषणामध्ये केला होता आज देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे म्होळ शहराची आम्हाला आहे या महोळ शहरामध्ये आमच्या या ठिकाणी तालीम झाली म्हणजे आमचं शिक्षण झालं या महोळ शहरातल्या गल्ली बोलात आम्ही या ठिकाणी फिरलो गाडवावर बसलो या ठिकाणी कुत्री पकडली आम्ही अनेक कामं या ठिकाणी आपल्या सोनकिडा पकडला असेल पाकोळ्या पकडल्या असतील या ठिकाणी बुंग पकडले असतील असे अनेक या ठिकाणी या महोल शहरातल्या गल्लीबोळात वाड्या वस्त्यावर रानामध्ये फिरण्याचं काम आम्ही केलं या महोळ शहराची जडण जडण आम्हाला माहिती आहे त्यामुळं कुणी बाहेरच्या महोळ शहराच्या विकासाबाबत बोलण्यापेक्षा आपल्याला कंट्रोल कोण करत आहे याच्यावर देखील खऱ्या अर्थानं आपण बोललं पाहिजे सुरू असल्याचं बोललं त्याबद्दल खरं आहे माझे आमदार रमेशजी कदम यांनी जे काल वक्तव्य केलं की मोहोळ शहरातल्या अल्पसंख्याक समाजाला दमदाटी केली जाते हे वास्तव आहे आणि हे वास्तव मी अनुभवलेलं आहे वार्ड क्रमांक मध्ये वार्ड क्रमांक मध्ये आणि वार्ड क्रमांक मध्ये आम्हाला तीन मुस्लिम चेहरे तरुण मुलांचे तिन्ही जे तिन्ही चेहरे आम्ही या ठिकाणी पसंत केले होते त्यांची उमेदवारी देखील आम्ही फायनल केली होती के जवळजवळ पण या ठिकाणी आमचे रफिक बाय हरण मारे चांगला कार्यकर्ता काम करणारा कार्यकर्ता पण त्याचा यार्डामध्ये गाळा असल्यामुळे त्याला दम दिला तुम्ही जर निवडणुकीला रमेश बारसकर यांच्या पुढून उभारलात तर तुमचा व्यवसाय बंद करू त्यांची उमेदवारी कॅन्सल झाली वार्ड क्रमांक सात मध्ये अनिसभाई कुरेशी यांचा मुलगा या ठिकाणी अनिसभाई कुरेशीच्या घरी आमच्या सात आठ बैठकी झाल्या मदना शिंदे यांच्या घरी त्यांच्या पुढच्या उमेदवाराच्या बैठकी झाला आणि आणीच बहिणी सांगितलं मला फक्त उभाराचं आहे तर तुमच्याकडूनच दोनशे बानाकुनच उभाराचा आहे मला सांगतात की कमळाकुन म्हणजे भाजपकडून उभा राहा पण त्यांना त्या ठिकाणी दमदाटी केली असं माझ्या कानावर आलं तुमचा व्यवसाय बंद करण्यात येईल आणि त्यांचा व्यवसाय गेल्या दोन महिन्यापासून दररोज पोलीस त्यांच्या घरी मध्ये पाठवण्याचं काम कुणी केलं आज हे उघड पडलं त्यांना बोलवलं अनगरला आणि सांगितलं गेलं तुमच्या व्यवसायाची जबाबदारी सगळी आमची उद्यापासून तुमची कुठलीही गाडी आढळली जाणार नाही तुमचा व्यवसाय सुरळीत राहील पण आमच्या भाजपकडून तुम्ही उभारलं पाहिजे आणि मला वाटतंय ते भाजपकडून हुबारू भी शकतात माजीद सय्यद म्हणून चांगला कार्यकर्ता होता त्याच्याशी माजीद बरोबर बैठक झाली आणि माजीशी त्या ठिकाणी उमेदवारी अचानकच माघारी घेतली म्हणजे तीन मुस्लिम समाजाच्या तरुणांच्या उमेदवारा कशामुळं मागं घेतल्या गेल्या गे हे माजी आमदार रमेश कदम यांनी खऱ्या अर्थानं सांगितलेलं आहे हे दमदाटीचं राजकारण या ठिकाणी चालू आहे दुसरं सांगायचं झालं तर धनगर समाजाचे आमचे वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तीन मधले गणेश लवटे यांच्या मातोश्रीला तिकीट द्यायचं होतं गणेश लवटेपत्र दम दिला असता तर मी समजून घेतलं असतं पण त्यांच्या मातोश्रीला त्यांच्या आईला देखील या ठिकाणी सांगण्यात आलं की तुम्ही निवडणुकीला होभारू नका त्याची देखील उमेदवारी या ठिकाणी रद्द झाली म्हणजे हे मोहोळ शहरातली निवडणूक हे दमदाटीवर केली नाही पाहिजे रमेश बारसकर सर्वसामान्य कुटुंबातला कार्य करता महिना तीनशे रुपये पगारीवर कार्य कर... काम करणारा कार्य करता पण आज एका पक्षाचं नेतृत्व कशामुळे करा लागलेलं ला आहे तर मतं आम्ही हात जोडून मागितली मतं आम्ही पाया पडून मागितली मतं आम्ही काम करून मागितली मतं आम्ही एकमेकाच्या सुख जाऊन मागितली आणि हा दमदाटीच्या जीवावर कधीही आम्ही या ठिकाणी राजकीय राजकारण केलं नाही मतं कधी मिळत असतात मी तीनदा निवडणूक झाली या शहरामध्ये तीनच्या तीन वेळा सगळ्यात जास्त मतामध्ये शहरामध्ये तिथल्या लोकांनी निवडून दिलं कशासाठी दिलं आमचा राहुल तावस्कर या ठिकाणी उपस्थित आहे की आम्ही सगळ्याच्या सुख दुःखात जातो सगळ्याच्या आडे अडचणीत जातो चुकलं तर आम्ही हात जोडतो पण कधी देखील कोणाला दमबाजी या ठिकाणी केली नाही आणि दमबाजी करणाऱ्याला या महोळ शहरातली जनता खाड्यासारखं उचलून बाजूला ठेवत असते आणि ह्या निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीनं አڙي አሰር እገب ባዞል ወደ ውጪ ነው እምትሄደው ነው